हा रामकृष्ण हरी. माझ्या लाडक्या डॉक्टर अपूर्वा मुलीचं फार सुंदर असं तिची मम्मी तिला सहकार्य करते. मला वाटतं गरम पाण्याचा किंवा गरम तेलाचा शेक किंवा काय असं मालिश पायाच्या. दुर्दैवानं ती एक महिना झालं पनवेलच्या घरी आहे आणि तिचा उपचार चालू आहे. उद्या तिचं रिझर्वेशन आहे माझ्या बाळाचं, नागपूरला जायचं. पण अपूर्वा, तू उद्या जायला म्हणजे शारीरिकदृष्ट्या ओके आहे ना? तशीच काय अडचण असेल तर ते तिकीटचे 1000 रुपये बावदे बाजूला. तशीच नाही नाही, मी फ्रँकली सांगतोय, कारण तशीच अडचण असेल तर ते 2000 रुपये तिकीट जाऊ दे बाजूला. 2000 रुपये आपण चांगला खाल्लं पोटाला असं समजू, कारण काय पण करून गेलंच पाहिजे असं नाही. ठीक आहे, आता तुझा प्रयत्न प्रामाणिक आहे, चांगला आहे, पण मला असं नेहमी वाटतं
प्रत्येक वेळेला या फोनचा विजयच कसा होतो कुणास ठाऊक.
का का असं प्रश्नाने बोलते.
का की मला नेहमी असं वाटतं, दुसरं जाताना त्याला खो नाही घालावा, जसं तू मला खो नाही घालावा लावला.
ठीक आहे, चालतं, ठीक आहे, चल. पण मम्मीला तर दररोज अपडेट राहा.
मी तुम्हाला पण करते कॉल.
मला नाही कोण करत.
कोण करत नाही, मी करते. आपण पण शिकलं पाहिजे दुसऱ्याला जाताना ठीक आहे म्हणून.